नमस्कार मंडळी, Shri Seva at the rate my Marathi माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा नवीन मित्रमंडळींमध्ये. कालपासून आपण घटस्थापनेपासून नवरात्रोत्सव साजरा करतो आहे. नवरात्रोत्सवामध्ये आपण ज्या आदिशक्ती दुर्गा माता देवीची आराधना पूजा अर्चा करतो, ही आदिशक्ती अनेक नावांनी त्या त्या कालावधा कालावधीमध्ये असुरांचा संहार करण्यासाठी, अवि राक्षसी वृत्तींचा संहार करण्यासाठी त्या त्यावेळेला नवीन नवीन रूपं घेऊन आले आणि अक्षरशः युद्ध खेळून, मग तो नरकासूर असो, या आदिशक्ती आदिमायेला महिषासूर मर्दिनी म्हणतात. महिषासुराचा वध केला, नऊ रात्र नऊ दिवस युद्ध खेळून त्याच्याबरोबर, आणि त्या देवीला अनेक नावाने संबोधलं जातं. महालक्ष्मी, दुर्गा माता, शिवनेरी गडावर शिवा छत्रपती शिवाजी महाराजांना शिवाई देवी या देवीच्या ना अनुषंगानेच शिवाजी असं नाव जिजामातांनी ठेवलं. याच देवीला आपण शीतळादेवी, प्रभादेवी, गावदेवी, वज्रेश्वरी, खाळादेवी, जरीमरी, प्रभादेवी, मुंबादेवी, तुळजाभवानी अनेक नावांनी त्या त्या वेळेला त्या अनुषंगाने धर्मरक्षणार्थ, सत्याचा असत्यावर विजय करण्यासाठी त्या देवीने आदिशक्तीने ही रूपं घेतली आणि त्या त्यावेळेच्या आसुरी वृत्तींचा नाश केला, राक्षसे राक्षसांचा नाश केला. ही आदिशक्ती, ही महामाया, ही मूळमाया ही प्रत्येका आपल्याला चराचराला व्यापून असते. चराचरामध्ये तिचं असतं वास्तव्य आणि तिचं कार्य आहे. त्या देवीचा जागर, त्या देवीची उपासना, आराधना, पूजा अर्चा आपले वडीलधारी मंडळी जे परंपरेने करत आले, ती विधियुक्त पूजा, विधियुक्त सगळं जे आहे मग त्या अनुषंगाने भजन, कीर्तन, पूजन, जागर होतो. आणि ह्या निमित्ताने कोणी कुठून तरी परमार्थाचं, परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराची भक्ती आपल्याकडनं केली जाते. अशी वाडवडिलांनी आपल्या जी पूर्व पूर्वजांनी आपल्या रूढी परंपरा चालू केल्या, अध्यात्माचा शास्त्रोक्त पद्धतीने, विधियुक्त पदी पद्धतीने ह्या सगळ्या सणवार आणि हे सगळे उत्सव आहेत हे चालू केले. त्याची परंपरा अखंड जोपासली जाते. आपल्या महाराष्ट्रात असो, आपल्या पूर्ण देशात असो. ही आपली संस्कृती उच्च संस्कृती, जगामध्ये वंदनीय संस्कृती आहे. आध्यात्मिक अर्थ, परंपरा आहे, त्यामागे इतिहास आहे, शास्त्रशुद्ध सगळ्या रचना आहेत. त्यांची जोपासना आपण करून आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे. असे आपल्या वाडवडिलांनी आपल्यावर संस्कार केले, त्याप्रमाणे आपण ह्या पूजा अर्चांमध्ये अगदी हिरिरीने, आनंदाने भाग घेतो. गावाकडे तर पहिल्या दिवशी घटस्थापना होते, रो केले जातात. मग देवा आपल्या कुलदैवतासमोर ती शेत जमीन असो किंवा आपल्या देवळा जमीची जमीनची देवळाजवळची माती असो, तिचं साधारण जे रो केला जातो त्या मातीमध्ये धान्य पेरलं जातं आणि नंतर ते मोठे रो झाल्यानंतर गावात सगळीकडे वाटले जातात एक देवाचा प्रसाद किंवा हे म्हणून. आनंद काही वेगळाच असतो. नवरात्रींचा उपवास असतो, त्या उपवासामध्ये अगदी प्रसाद जो मिळतो अगदी प्रसन्नता वाटते. केळीच्या पानावरचा नैवेद्य वगैरे. ह्या सगळ्या विधियुक्त पूजा आणि अर्चा करून कोणीकडनं तरी आपल्या देहातनं हा देह जो संसारात प्रपंच आणलेला आहे त्याच्यामध्ये अध्यात्म परमार्थ कसा साधता येईल ह्याचा आपल्या पूर्वजांनी पूर्ण प्लॅनिंग करून त्याप्रमाणे आपल्याकडनं ते करून घेतलं जातं. आपण ते आवडीने करतोय. नवरात्रोत्सवाचं आध्यात्मिक आपल्या शरीराशी पण त्याची सांगड आहे. आपल्या देहाला लावून दिलेली ही नऊ द्वारं आहेत. दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, हे मुख, गुद आणि शिश्न, अशा नऊ द्वारांद्वारा ती शक्ती, ती मूळ माया ज्या मूळ पुरुषाने आपला देह घडवला, अंतरात्मारूपी परमेश्वर जो आतमध्ये आहे, त्याच्या रचनेची रचनेला पूर्ण सह सहाय्यभूत होऊन ती मूळमाया आपली आदिशक्ती आपल्या शरीरामध्ये ह्या नऊ द्वारांवर कार्यरत असते. चांगल्याचा जय जय, वाईटाचा पराजय, चांगलं काय वाईट काय हे सा सातत्याने ही मूळ माया आपल्या शरीरामध्ये कार्यरत असते. सूक्ष्मातनं त्या प्रत्येक इंद्रियामधलं जे कार्य असतं त्याची जाणीव घेतली तर आपल्याला त्याचं महत्त्व कळेल की अशा प्रकारे हे कार्य अविरत चाललेलं आहे आपल्या शरीराचं. लहानाचे आपण आज पंचवीस वर्ष पन्नास वर्ष वय वाढतं, शंभर वर्षापर्यंतचं आयुष्य दिलेलं आहे. अविरत हे शरीर आपलं चालतंय. अविरत ह्या परमेश्वराच्या कृपेने ह्या इंद्रियांची सगळी क्रियाशक्ती क्रिया होते आणि त्या नऊ द्वारांद्वारे परमेश्वराला अभिप्रेत कार्य व्हायला पाहिजे, कार्य झालं पाहिजे. मग भजन पूजन अर्चन संसार प्रपंच सांभाळून करता आलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या आपल्या संस्कृती हे परंपरा आहे ह्या जोपासनेनेच होत आहे. थोडं आता कुठे आपण विच बघितलं तर मुंबईमध्ये, मुंबईसारख्या शहरांमध्ये आपल्या भक्ती कमी पण मोठमोठे आरास, मोठमोठे मोठमोठे मंडप, डी जेवर जे काही कार्य होतं, नाच गाणं वगैरे सगळं देवाच्या ह्याने ठीक आहे, पण त्याच्यामध्ये कुठलं अति होत असेल तर त्याला आवर त्या त्या सं संस्थांनी त्या त्या मंडळांनी हे केलं पाहिजे. कारण रात्री बारापर्यंत जर आपण हे सगळे जोरजोरात डी जे वगैरे हे करून, तर त्यावेळेला काही वयोवृद्ध लोकं असतात, त्यांच्या झोपण्याच्या एक ठराविक वेळा झाल्या की त्यांना झोप लागत नाही. काही आजारी पेशंट असतात, काही कॉलेज असो, हायस्कूल असो, तिथली मुलं त्यांच्या परीक्षा असतात. तर ह्या पद्धतीने जर थोडंसं दक्ष राहून आपण त्यांच्याप्रती थोडं समजून घेतलं तर ह्या गोष्टी आपल्याला एक लिमिटमध्ये बाबा दहा साडेदहापर्यंत करणं गरजेचं आहे. नाहीतर मग काही अति गोष्टी अतिरेकामुळे काय ते अनुचित प्रकार पण होतात. आपण अनुभूती अनुभव घेतो, अवतीभोवती बघतो पण आपण त्या अनुचित प्रकारांमध्ये मग बऱ्याचशा काही ती मुलं नको नको त्या व्यसनामध्ये अड आहारी जातात. नकळत अवगुणी मुलांच्या संगतीत रात्र रात्री रात्रीपर्यंत उशिरापर्यंत राहणं, त्याच्यामुळे अनुचित प्रकार होतात, आपण अनुभवतो, ऐकतो. आणि हे सगळे सुज्ञ नागरिक आपण समजतो सगळं. तर ह्या कुठे गोष्टी आपल्याला सणवाराच्या ह्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला आनंद देणाऱ्या, आपल्याला भक्ती वाढवणाऱ्या, ज्ञान वैराग्य वाढवणाऱ्या, ह्या असं ह्या स सणांवारांमधनं आणि ह्या उत्सवांमधनं आपल्याला ते साधायचं आहे, साधायचं असतं.
नवविधा भक्तीमध्ये श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन ह्या नवविधा भक्ती आहेत. हे जेव्हा सत्संगाचा आधार आपण घेऊ तेव्हा त्याच्यातनं अध्यात्म काय आहे, आपल्या शरीराला निगडीत ह्या गोष्टी कशा आहेत, आपल्याला डोळे दिलेले आहेत परमेश्वराने, या डोळ्यातनं आपण बारकाईने ह्या डोळ्यातनं जर बघितलं तर आयुष्यभर आपल्याला ते डोळे दाखवतात. ह्या डोळ्यातनं दाखवणारा परमेश्वर आतमध्ये आहे. कानाने ऐकू आणणारा अंतरी परमेश्वर आहे म्हणून कानातनं ऐकायला येतं. मुखातनं हे शब्द निघतात, हे कसे निघतात आपल्याला काही त्याचं समजण्याच्या पलीकडे कुतूहल आहे. तशी बाजाची पेटी हवा दिल्यानंतर ती सारेगमप वाजतं, तसं आपल्या तद्वत ह्या बोलताना आपण बघितलं तर पोट आपलं हलत असतं, पंपिंग होत असतं. आपल्या हातापायांची हालचाल असो, आपल्या सगळ्या इंद्रियांमधनं कार्यरत ही शक्ती, नव नव नवीन नऊ प्रकारची शक्ती ही कार्यरत आहे. आणि त्याचा आदराने आपण त्याचा उपभोग घ्यायला पाहिजे. आदराने आपण त्याची एक ट्रस्टी, त्या शरीराचे आपण मालक नाही आहोत, एक ट्रस्टी ह्या भावातनं आपण शंभर वर्ष कशी ही एनर्जी पुरेल ह्याचे आपण ह्या नव नवद्वारातनं त्याचं आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यासाठी आवर्जून कुठे भजन कीर्तन असेल, देवळांमध्ये कुठे पारायण असेल, तिथे आपण हे आवडीने बसू तर ह्या गोष्टी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे आकलन होतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला जागरूकता येईल. नवरात्रोत्सवामध्ये आपण आपल्या जेवढं काही होईल तेवढं अध्यात्माची वाढ कशी होईल, आपल्याला पर घरामध्ये पावित्र्य मांगल्य मंदिरासारखं कसं रूप येईल हे आपण आवर्जून बघतो, पूजा अर्चा करतो. तर नवरात्रोत्सवासाठी आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. इथेच थांबतो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून शेअर करा. धन्यवाद.